आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
एक दिवसीय कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर संपन्न. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा उल्हासनगरच्या वतीनं पंचवीस ऑगस्ट रोजी एक दिवसीय कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराचं आयोजन जोंधळे हायस्कूल डोंबिवली येथे संपन्न झालं. या कार्यक्रमाचं उद्घाटन प्रशांत पोद्दार यांनी विवेकाचा पाण्याचा दिवा पेटवून केलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक उल्हासनगर शाखेचे कार्याध्यक्ष बबन नागले यांनी केलं. ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष डी जे वाघमारे यांनी शिबिर आयोजनाचं महत्त्व आपल्या मनोगतातून व्यक्त केलं. डॉक्टर नितीन जोशी यांनी वैज्ञानिक दृष्टिकोनबद्दल सविस्तर मार्गदर्शन केलं. शाहीर स्वप्नील शिरसाट यांनी कार्यक्रमात तीन प्रबोधनात्मक गाणी गाऊन कार्यक्रमाला रंगत आणली. श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामधील फरक अनेक उदाहरणं देऊन श्रीप्रसाद खुळे यांनी व्यक्त केला. प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर दुष्यंत भादलीकर यांनी मन आणि मनाचे आजार या विषयावर सखोल मार्गदर्शन केलं. जेवणानंतर दुपारच्या सत्रात जादूटोणा विरोधी कायदा, बुवाबाजी आणि चमत्कार या विषयावर अनेक प्रकारच्या अंधश्रद्धेवर आधारित लंगर तोडणं, करणी करणं, पाण्याने दिवा पेटवणं अशासारख्या विविध प्रात्यक्षिकांसह प्रशांत पोद्दार यांनी सखोल मार्गदर्शन केलं. तसंच प्रात्यक्षिकांची उकल करून सांगितली. जादूटोणा विरोधी कायदा सोप्या भाषेत समजावून सांगितला. फलज्योतिष म्हणजे काय या विषयावर प्राध्यापक प्रकाश पारखे यांनी मौल्यवान मार्गदर्शन केलं. महिला आणि अंधश्रद्धा याबाबत वंदनाताई शिंदे यांनी मार्गदर्शन केलं. सर्व मान्यवरांचं स्वागत उल्हासनगर शाखेच्या वतीनं करण्यात आलं. या कार्यक्रमात उल्हासनगरमधील एस एस टी कॉलेज, डोंबिवलीमधील प्रगती, शहापूर सापगाव येथील आलामुरी कॉलेज, घाटकोपरमधील लक्ष्मीचंद कॉलेज तसंच कल्याण येथील बी के बिर्ला कॉलेज येथील मुली आणि पाच मुले यांनी उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना शाखेच्या वतीनं उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बबन नागले, राजेंद्र कोळी, अशोक वानखेडे, ॲडव्होकेट बबन सोनावणे आणि सर्व साथींनी मेहनत घेतली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट बबन सोनावणे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन बबन नागले यांनी केलं. एकंदरीत कार्यक्रम खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाला. Bureau report, Janhit news Maharashtra.
तुम्हाला सजेस्ट करेन, अं, तुम्ही माझ्यापेक्षा सगळे लहान आहात म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करेन की आत्ता हे मोटिवेशन असतं ना, हे आज तुम्ही जा जाल ना, एक दोन तासासाठी असेल किंवा लय तर दोन दिवसासाठी, त्यानंतर काही नसतं. त्यामुळे तुम्हाला कोणतंही काम करायचं आहे ना, मोटिवेट झालं की लगेच सुरू करायचं आहे. उद्या वगैरे काय नसतं, आज आत्ता लगेच तुम्हाला ते सुरू करायचं असतं. तर मग तुम्ही मी जे बोलली याचा विचार करा, आज जे शिकलो ते विसरू नका. आणि आपण दुसऱ्यांना तेव्हा सांगू शकतो जे आपण स्वतःमध्ये बदल घडवू शकतो. तर तुम्ही आज जे शिकलो ते दुसऱ्यांना सांगायचं आहे, तर पहिले तुम्हाला ते स्वतःमध्ये बदल घडवावे लागतील, मग तुम्ही दुसऱ्यांना सांगू शकता. Okay, that's it, thank you.
इथे जमलेल्या सर्व विद्यार्थ्यांना माझं मनापासून अभिनंदन, कारण या ठिकाणी हा कार्यक्रम झालेला आहे हे मला खूप आवडलेलं आहे. आणि मी सांगू इच्छितो का सर, यापुढे सुद्धा समाजकार्य जे अंधश्रद्धा आणि निर्मूलन चाललेलं आहे त्या संदर्भात मी नक्कीच जनजागृती करेन, हेच तुम्हाला व्यक्त.
अंधश्रद्धाला कसं आपण एका काही वैज्ञानिक दृष्टिकोनातून मागे टाकून पुढे प्रकाशाकडे कसं जाऊ शकतो असं आपल्याला दाखवलं, याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
आजचा जो कार्यक्रम झाला तो खूप छान होता, मला म्हणजे आवडला. तर माझ्या घरातले पण असं मला बोलतात की साडेसाती चालू आहे वगैरे वगैरे, पण मी विश्वास ठेवत नाही, मला बिलकुल आवडत नाही ते, कारण की मला हे असं काही आवडत नाही. मी मम्मीला सांगते की मला हे असं काही नसतं, तरी पण माझी मम्मी तेच बोलते, नाही साडेसाती चालू आहे वगैरे. पण मी यापुढे काही अशा कोणत्या गोष्टींवर विश्वास ठेवणार नाही, हे मी तुम्हाला सांगते आता.